बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
लाडक्या बहिणींच्या थेट खात्यामध्ये तिसरा हप्ता जमा झाला असून त्याचा आनंद आणि समाधान लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावरती स्पष्टपणे दिसत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांचं महत्त्वाकांक्षी पाऊल आहे. याशिवाय त्यांनी महिला सशक्तीकरण आणि सक्षमीकरणासाठी तसेच नारी शक्तीला उभारी मिळवण्यासाठी अनेक योजना राबवल्यात. त्यामुळे राज्यातील तमाम महिला वर्ग अतिशय आनंदात असून माननीय एकनाथजी शिंदे यांना भरभरून दुवा देत आहे. राज्यातील अनेक खेड्यांमध्ये महिलांशी संपर्क साधला असता लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता खात्यात जमा झाल्यानं अनेक बहिणींनी सांगितलं. त्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहणारा आनंद आणि समाधान त्यांच्या वाक्यांमधूनच स्पष्ट दिसत होतं. एकनाथजी शिंदे यांच्या पुढाकाराने सुरू झालेल्या लाडकी बहीण योजनेवर तमाम महिला वर्ग खुश असून नारी शक्ती मुख्यमंत्री eknath shinde यांना भरभरून आशीर्वाद आणि पाठिंबा देत आहे. खेडोपाडी महिलांना आर्थिक टंचाईला नेहमीच सामना करावा लागतो. मुलांच्या शाळेची फी असेल किंवा शेवटच्या क्षणी घरातील अडचणी यासाठी पैसे हाताशी लागतात. खात्यात पैसे जमा झाल्यामुळे अनेक किरकोळ अडचणींवरती मात करता आल्यानं राज्यातील महिला आनंदानं सांगत आहे. सध्या सणासुदीच्या दिवसात आणि नवरात्रोत्सव समोर आलेला असताना तिसऱ्या महिन्यात सरकारकडून अगदी वेळेवर आर्थिक मदत मिळाल्यानं या महिलांचा उत्साह पटकन लक्षात येतो. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केल्यानंतर राज्यातील विरोधकांनी त्यात खोडा घालण्याचा मोठा प्रयत्न केला. काँग्रेस पक्षानं तर कोर्टात धाव घेतली, तर इतर विरोधकांनी सुद्धा खोटा नेरेटिव्ह पसरवला. म्हणून कोर्टानंच या विरोधी पक्षांचं तोंड बंद केलं असून योजनेसाठी मान्यता दिली आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेला दरमहा दीड हजार रुपये मिळणार आहेत आणि ते तिच्या खात्यात जमा होणार आहेत. एकनाथजी शिंदे यांच्या सरकारनं पूर्ण वर्षाची रक्कम यासाठी बाजूला काढून ठेवली आहे. महिलांचे सर्व हप्ते व्यवस्थित आणि वेळेवर जमा होतील याची खात्री आता महिलांनाही पटली असून आगामी निवडणुकीत हे सरकार सत्तेवर यावं अशा शुभेच्छा आणि सदिच्छा राज्यातील महिला देत आहेत.